नगरसेवक टाकाजी शेवटे यांचं असं स्वागत किरण सत्रे सोलापूर नीतीश तुम्हाला नीतीश काही विवेक काय मी विनंती करतो की त्यांनी

मुंबई महापौर श्रीसाहेब काळे अशोकराव पवार प्रभू यांनी बनवायचे सर्व मान्यवरांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानक बनवायचे दत्ता माने माहिती दत्ता माने मान्यवरांना विनंती आहे <laughs> সারা মানুষরা নিনে তেমনি হাসপিটালো হয়েছে র্যাম্প রাস্তায় হাসপাতাল শান্তি প্রেক্ষণীয়গর শান্তি Oh, <laughs> संपलेल्या कुस्तीमध्ये सोहील अहिल्या अहिल्यानगर लालपट्टी विजय एक जबरदस्त कुस्ती आणि राजू वापडे जगाव कुस्तीमध्ये संतोष गायकवाड विजय संतोष गायकवाड नांदेड